डिसेंबरला या ठिकाणी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणी स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येतील आरोपी आज पोलिसांच्या ताब्यात आहेत. सरकारने SIT बसवली आहे, सरकारने CID कडे तपास दिलाय, बीडचे पोलीस तपास करतायत. वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्र्यांपासून या प्रकरणामध्ये लक्ष आहे आणि आरोपी ताब्यात असताना सुद्धा केवळ वंजारी समाजाची होत असलेली प्रगती देखवत नसल्यामुळं, पाहवत नसल्यामुळे या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री असणारे आमचे समाजाचे भूषण आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांचा कुठलाही संबंध नसताना राजीनामा मागणे, यांच्याबद्दल चुकीची वक्तव्य करणे. परवा 4 जानेवारी रोजी मनोज जरांगे हा परभणीमध्ये बोलत होता. मुळामध्ये हा शिकलेला नाही, मुळामध्ये याचं शिक्षण झालं नाही, त्यामुळे लोकांनी जेवढं लावून दिलं तेवढा हा बोलतो. हा म्हणाला की या ठिकाणी धनंजय मुंडे यांना आम्ही मारू, धनंजय मुंडे यांची गाडी अडवू आणि या वंजारी समाजाला आणि धनंजय मुंडेंना त्यांच्या घरात घुसू घुसू मारू, अशा पद्धतीचं वक्तव्य.